हॅलो. हॅलो. आवाज येतोय माझा? हॅलो. आवाज येतोय माझा?
RK coaching क्लासेसमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वर्ग 10वीचा दुसरा चॅप्टर पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे मुलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण. ठीक आहे, आपल्यासमोर मुलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण हा चॅप्टर दिसत आहे स्क्रीनवरती. दिसतोय सगळ्यांना मुलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण? ओके, चला तर मग आपण चॅप्टरकडे जाऊया. मुलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण हा आपण चॅप्टर पाहतोय. अत्यंत महत्त्वाचा चॅप्टर आहे. 11वी आणि 12वी यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा चॅप्टर. इथे आपण जो एक चॅप्टर पाहणार आहोत याचे पुढे जाऊन 4 चॅप्टर होणार आहेत. तुमच्या 11वीमध्ये 2 आणि 12वीमध्ये 2. त्यामुळं हा अतिशय महत्त्वाचा आणि आधुनिक सरणी. पहा आता द्रव्याचे प्रकार. आपण ज्यावेळेस द्रव्याचे प्रकार यांचा अभ्यास करतो, मूलद्रव्यांचे प्रकार कोणते यांचा अभ्यास, त्यानंतर द्रव्याच्या लहानात लहान कणाला काय म्हणतात, मूलद्रव्य व संयुगे यांच्या रेणूमध्ये काय फरक असतो, या सर्व बेसिक गोष्टींचा व्हिडिओ वर्ग 8वीच्या लेक्चरमध्ये झालेला आहे. ते लेक्चर तुम्ही पाहू शकता. वर्ग 8वीच्या लेक्चरमध्ये झालेला आहे, ते लेक्चर तुम्ही पाहू शकता. मी लाईव्ह क्लास पूर्ण झाल्यानंतर देईन, तिथे जाऊन तुम्ही द्रव्याचे प्रकार कोणते, मूलद्रव्याचे प्रकार कोणते, द्रव्याच्या लहानात लहान कणाला काय म्हणतात आणि मूलद्रव्य व संयुगे यांच्या रेणूमध्ये काय फरक असतो, या सर्वांची डिटेल माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना तो व्हिडिओ पाहायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर आपण चॅप्टरकडे वळू. तर चॅप्टरमध्ये पहिला मुद्दा आहे तो म्हणजे क्लासिफिक, म्हणजे मूलद्रव्याचे आपण त्याला वर्गीकरण म्हणतो. ठीक आहे, आता वर्गीकरण म्हणजे काय, तर आपण गट तयार करतो. मग मूलद्रव्यांचे गट कोण केले, कसं तयार केले, केव्हा केले, किती मूलद्रव्य तयार झाले, किती मूलद्रव्यांचा शोध लागला, त्यापैकी किती नैसर्गिक आणि किती मानवनिर्मित आहेत हे आपण आता पहा. आपल्या समोर दिसत आहे बघा, पूर्वीच्या इयत्तांमध्ये आपण शिकलो आहोत एकाच प्रकारचे अणू जर आपण एकत्र आणले तर त्याला आपण काय म्हणतो, मूलद्रव्य असं म्हणतो. पहा, आज मितीस विज्ञान जगताला 118 मूलद्रव्य ज्ञात झाली आहेत. परीक्षेमध्ये प्रश्न पडलेला आहे NTSE मध्ये. सद्यस्थितीला आज मितीस म्हणजे सध्या एकूण किती मूलद्रव्य माहिती आहेत, तर 118 मूलद्रव्य आपल्याला माहिती आहे. पुढं मात्र इसवी सन 1800च्या सुमारास फक्त 30 मूलद्रव्य ज्ञात होती. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, आपल्याला रिकाम्या जागेमध्ये हा प्रश्न पडतो. ठीक आहे, काय म्हटलंय, 1800च्या सुमारास, सुमारे 1800च्या सुमारास म्हणजे इसवी सन 1800 मध्ये फक्त तिचंच मूलद्रव्य माहिती होते. आणि सध्या किती आहेत? जर तुम्ही सध्याचा विचार केला तर सध्या या मूलद्रव्यांच्या गुणधर्माविषयी अधिक माहिती साठत गेली. मोठ्या संख्येने असलेल्या या मूलद्रव्यांचा अभ्यास सोपा व्हावा यासाठी त्यांच्याविषयीच्या प्रचंड माहितीमध्ये काही आकृतीबंध आहे का हे वैज्ञानिक तपासू लागले. तुम्हाला माहिती आहे की सुरुवातीच्या वर्गीकरणात मूलद्रव्यांचे धातू, अधातू असे गट पडले. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे बघा लक्षात, सुरुवातीचं वर्गीकरण हा परीक्षेत पडलेला प्रश्न आहे. सुरुवातीच्या वर्गीकरणात मूलद्रव्यांचे फक्त दोनच प्रकार होते, एक होता तो म्हणजे धातू आणि दुसरा आहे अधातू. मी हायलाईट करून दाखवत आहे, ती प्रत्येक गोष्ट तुम्ही पाहायची आहे. पहा, पहिला मुद्दा काय होता? तर पहिला मुद्दा आहे धातू आणि दुसरा कोणता आहे प्रकार? अधातू. ठीक आहे. हा, तर धातू अधातू हे दोन मूलद्रव्यांच्या धातू सदृश नावाचा आणखीन एक वर्ग लक्षात आला. म्हणजे आपल्या लक्षात येत असेल की किती मूलद्रव्यांचे प्रकार किती आणि कोणते म्हटलं तर मूलद्रव्यांचे प्रकार किती आहेत? तीन आहेत. कोणकोणते? एक आत्ताच पाहिला आपण, एक आहे धातू, दुसरा अधातू आहे आणि तिसरा जो आहे तो म्हणजे कोण आहे? धातू सदृश आहे. ठीक आहे. अशा प्रकारे एकूण किती? तीन मूलद्रव्यांचे प्रकार आहेत जे आपल्याला पाहायला मिळतात. मूलद्रव्य व त्यांचे गुणधर्म या विषयीचे ज्ञान जसे वाढू लागले तसे वेगवेगळ्या वैज्ञानिकांनी वर्गीकरणाच्या इतर अनेक पद्धती शोधण्याचे काय प्रयत्न सुरू केले आहेत. ठीक आहे. बघा आता तर आपण काय शिकलो? मूलद्रव्यांचे वर्गीकरण शिकलो. मग मूलद्रव्यांचे वर्गीकरण किती गटामध्ये करण्यात आलं? चला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्ही आत्ता मी जे शिकवलेलं व्यवस्थित ऐकलं असेल, पाहिलं असेल तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की मूलद्रव्यांचे वर्गीकरण सुरुवातीला किती गटामध्ये करण्यात आलं. ठीक आहे, पूर्ण सांगायचे बघा किती गटामध्ये करण्यात आलं, मूलद्रव्यांचे वर्गीकरण किती गटामध्ये करण्यात आलं, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आणखीन तर कोणी दिलेलं नाही आहे. चला, त्या प्रश्नाचं उत्तर आहे 3 गटामध्ये करण्यात आलं. आणि ते 3 गट कोणते म्हटलं तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे धातू, अधातू आणि धातू सदृश. यानंतर आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊ, तो म्हणजे डोबेरायनरची त्रिका. अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे. यावर्षी झालेल्या 2022-23 बरोबर 2022 सॉरी 2023-24 हे जे शैक्षणिक वर्ष आहे यामध्ये जो 10वीची विज्ञान भाग 1ची परीक्षा झालेली आहे त्यामध्ये हा प्रश्न पडलेला आहे. डोबेरायनरची त्रिकम म्हणजे काय सांगून त्याचं एक उदाहरण लिहा. हा 2 मार्काचा प्रश्न होता, अतिशय महत्त्वाचा. डोबेरायनरची त्रिकाबद्दलची माहिती 1 मार्कासाठी आणि त्याचं कमीत कमी एक उदाहरण 1 मार्कासाठी होतं. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा हा मुद्दा आहे जो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी हा डोबेरायनरचा त्रिकाचा मुद्दा आहे, तो लक्षात ठेवायचा आहे. जे विद्यार्थी जॉईन झाले आहेत लाईव्ह सेशनला त्यांनी कृपया लाईक करा, त्यानंतर ते त्यांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल आणि त्यांच्यासुद्धा ज्ञानात भर पडेल. अतिशय सोप्या पद्धतीने आपण समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यानंतर पहा, सन 1817 मध्ये डोबेरायनर, सन 1817 मध्ये कोण होता शास्त्रज्ञ? डोबेरायनर. हे लक्षात ठेवायचे बघा, डोबेरायनर या शास्त्राचा कालावधी 1817. डोबेरायनर ह्या शास्त्रज्ञाने काय केलं, मूलद्रव्यांचे गुणधर्म आणि त्यांची अणुवस्तुमाने यात संबंध असल्याचे सुचवले आहे. आता मूलद्रव्यांचे गुणधर्म आणि अणुवस्तुमाने म्हटले, अणुवस्तुमान म्हणजे काय हा मुद्दा आहे. ठीक, अणुवस्तुमान म्हणजे काय हा मुद्दा आहे. आपण काल एक आठवीचा क्लास घेतला होता. ठीक आहे, अणुवस्तुमानांक आणि अणुअंक याचा सविस्तर लेक्चर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल. वर्ग आठवीची प्लेलिस्ट आहे, NMMS साठीची प्लेलिस्ट आहे. त्यामध्ये जाऊन तुम्ही अणुवस्तुमानांक म्हणजे काय, अणुअंक म्हणजे काय, द्रव्य म्हणजे काय अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने तुम्ही समजून घेऊ शकता. ठीक आहे, आता तुम्ही तिथे जाऊन बघाल हे तर ठीक आहे, तिथे बघितलं तर तुम्हाला आणखीन जास्त समजेल, पण मी इथं सांगतो अणुवस्तुमान म्हणजे काय असतं. कोणत्याही अणुमध्ये केंद्रक असतो आणि त्या केंद्रकामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी असतात. ते म्हणजे एक गोष्ट आहे ती काय आहे प्रोटॉन, आणि दुसरी गोष्टी आहे न्यूट्रॉन. हे कुठं असतात? अणुच्या केंद्रकामध्ये असतात. जे काय जर तुम्हाला सांगितलं असेल तर अणुच्या केंद्रकात जो प्रोटॉन असतो आणि जो न्यूट्रॉन असतो यांची बेरीज जी संख्या आपल्याला मिळते तो म्हणजे अणुवस्तुमानांक असतो. अणुवस्तुमानांक हा ए अक्षराने दर्शवतात. ठीक आहे, त्यानंतर मूलद्रव्यांचे गुणधर्म म्हणजे मूलद्रव्यांच्या गुणधर्माचा आणि अणुवस्तुमानाचा काहीतरी संबंध आहे असं कोण सांगत आहे? डोबेरायनर सांगत आहे. आणि मग याचा अभ्यास करत असताना, या संबंधाचा अभ्यास करताना त्याने काय केलं बघा लक्षात. पहिला मुद्दा त्याने काय केलं की एकसारखे रासायनिक गुणधर्म असणाऱ्या प्रत्येकी तीन मूलद्रव्यांचे गट पाडून त्यांना त्रिके असे नाव दिलं. सोपी पद्धत आहे. त्यांनी काय केलं, सुरुवात कुठून केली बघा, एकसारखे मूलद्रव्य म्हटले, ज्यांचे गुणधर्म सारखे वाटतात त्यांचे तीन तीनचे गट केले. जसं की तुम्हाला इथं खाली दिसते बघा, जर तुम्ही थोडंसं खाली पाहिलात, ठीक आहे, कर्सर कुठे गेला, हां थोडंसं खाली पाहिलं इथं मी हायलाईट केले लिंक LI म्हणजे लिथियम, Na म्हणजेच काय सोडियम आणि K म्हणजे पोटॅशियम. ठीक आहे, तर पहा लिंक हे एक उदाहरण, इन शॉर्टमध्ये लिंक म्हणतो त्याला. लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम हे एक त्रिक आहे. म्हणजे काय, या तिघांचे रासायनिक गुणधर्म कसे आहेत, सारखे आहेत. तिथे बघा एकसारखे रासायनिक गुणधर्म आहेत आणि त्यांचे किती गट, तीन तीनचे गट केले, त्यांना नाव काय दिलं, त्रिक असं नाव दिलं आहे. मग त्रिक म्हणजे काय असं जर प्रश्न पडला तर डोबेरायनरने एकसारखे रासायनिक गुणधर्म असणाऱ्या प्रत्येकी तीन तीन मूलद्रव्यांचे गट पाडून त्यांना त्रिके असं नाव दिलं, असं तुम्ही त्याची व्याख्या लिहू शकता. ठीक आहे, तीन तीनचे गट पाडले, मग तीन तीनचे गट पाडून पुढं काय केलं, व्हेरी सिम्पल पहा.
एका त्रिकामधील तीन मूलद्रव्यांची मांडणी त्याने अणुवस्तुमानांकाच्या चढत्या क्रमाने केली जाते. अणुवस्तुमानांक म्हणजे मी आता सांगितलं प्रोटॉन अधिक न्यूट्रॉनची संख्या म्हणजे काय असतो, अणुवस्तुमानांक असतो. आणि जे काही तीन तीन मूलद्रव्य आहेत, जसं की इथं आहे लिथियम आहे, सोडियम आहे, पोटॅशियम आहे, या तिघांचे अणुवस्तुमान व्यवस्थित पहा. त्यांचा जर विचार केला तर हे चढत्या क्रमाने मांडणी आहे. पहा लिथियमचा अणुवस्तुमानांक किती आहे तुम्हाला इथे पाहायला भेटेल. लिथियमचा अणुवस्तुमानांक आहे 6.9. मग त्यापेक्षा मोठा कोण असणार आहे, आता बघा सोडियमचा पहा Na, त्याचा किती आहे 23.0 आणि त्याच्यानंतर पोटॅशियमचा पहा 39.1. म्हणजे यांना व्यवस्थित पाहिलं तर ते कसे दिसतील तुम्हाला, लिथियम 6.9, 6.9 पेक्षा मोठा कोण आहे 23.0 आणि त्यापेक्षा मोठा कोण आहे 39.1. म्हणजे पहिल्यांदा Li यायला आलं पाहिजे, दुसऱ्यांदा Na आलं पाहिजे आणि तिसरी वेळी कोण आलं पाहिजे, K आलं पाहिजे. याच्यावर आपल्याला समजून जाईल की डोबेरायनर जे त्रिक तयार केलेलं आहे या त्रिकांमध्ये जी मूलद्रव्यांची मांडणी आहे कशी केलेली आहे, त्यांच्या अणुवस्तुमानांच्या चढत्या क्रमाने केलेली आहे. मग या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने ही मांडणी केल्यानंतर पुढे काय होतंय पाहू. पण जे विद्यार्थी लाईव्हमध्ये त्यांनी उत्तर कमेंट करत जा, मी एखादा प्रश्न विचारला तर जेणेकरून मला आणखीन कॉन्फिडन्स येईल आणि आपण जेवढं जास्त होईल तेवढे जास्तीत जास्त प्रश्न उत्तरं करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, पहा पुढच्या मुद्द्याकडे जाऊ आपण. तर हे तीन तीनची मांडणी केलेली हे काय दर्शवत आहे, मधल्या मूलद्रव्याचे अणुवस्तुमान हे अंदाजे इतर दोन मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानांच्या सरासरी इतके असते. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बघा मधला मूलद्रव्य, आता लिथियम, सोडियम, पोटॅशियम मी आताच तुम्हाला खाली दाखवलं होतं. एक नंबरचं उदाहरण बघा Li, Na आणि K, ह्याच्यामध्ये मधला मूलद्रव्य कोण आहे, सोडियम आहे. म्हणजे सोडियमचं जे अणुवस्तुमान आहे हे किती पाहिजे बघा, इतर दोन, आता मधला जर सोडियम घेतला तर इतर दोन कोण आहे, एक आहे लिथियम आणि दुसरा पोटॅशियम म्हणजे K. Li म्हणजे लिथियम आणि K म्हणजे पोटॅशियम आणि मधला सोडियम. म्हणजे मधल्या मूलद्रव्याचे जे अणुवस्तुमान आहे हे कुणाच्या बरोबर असतं, म्हणजे किती असतं, तर हे इतर दोन मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी इतके आहे. इतर दोन मूलद्रव्य कोणते आहेत, लिथियम आणि पोटॅशियम, कडचे हे दोन मूलद्रव्य झाले, यांच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी, सरासरी म्हणजे काय असणार आहे, त्याला आपण दोन्ही इथे भागणार आहोत आणि आपलं उत्तर किती भेटतं 23.0 इथं पाहू शकता तुम्ही. पहा या पहिल्या उदाहरणामध्ये ते सिद्ध होतं की मधल्या मूलद्रव्याचे अणुवस्तुमानांक किती असतं, इतर दोघांच्या सरासरी अणुवस्तुमानांकाच्या सरासरी इतकं असतं, हे आपला डोबेरायनरची त्रिक सांगत आहे. अशा प्रकारे तुमच्या समोर हा तक्ता आहे. आपल्याला लक्षात ठेवायचा आहे की हा जो तक्ता आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. या तक्त्यामध्ये आपल्याला तीन उदाहरणं दिली आहेत जी डोबेरायनरची आहेत ती लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडले असल्यास त्याला लाईक करा, शेअर करा. आज आपण इथेच थांबणार आहोत कारण थोडं उशिरा लेक्चर चालू झालेलं होतं. उद्या मात्र लवकर लेक्चर चालू होईल. तरीही हे रेकॉर्डेड झालेले लेक्चर्स तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करू शकता. ठीक आहे, धन्यवाद. यानंतर पुढचा जो मुद्दा आहे आपला न्युलॅण्डसच्या अष्टकाचा नियम, हा आपण उद्याच पाहणार आहोत, आज नाही पाहणार. तुमच्यासाठी एक होमवर्क आहे, तुम्ही ट्राय करून उद्या मला याचे प्रश्नांची उत्तरं देऊ शकता. पहा, इथे एक होमवर्क दिलेला आहे, हे होमवर्क व्यवस्थित पहा आणि यांच्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही मला उद्याच्या क्लासमध्ये देऊ शकता. ठीक आहे, जे विद्यार्थी जॉईन झाले त्यांनी कृपया कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव कमेंट करा आणि पुढच्या विद्यार्थ्यांना, तुमच्या नातेवाईकांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. ठीक आहे, ओके, ठीक आहे. उद्या किती वाजता लेक्चर घ्यायचं आहे मला कोणी कमेंट करून सांगेल का? तुमच्या टायमिंगनुसार आपण ते क्लास अरेंज करू.